नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आज आपण मिरज कळंबी या ठिकाणी आदरणीय इम्रान सय्यदजी हा त्यांचा एस एस एनचा प्लॉट जवळजवळ पन्नास दिवसाचा प्लॉट आहे आणि आज आपण यश द्राक्षनगरी फार्मर प्रोड्युसर कंपनी समूहातर्फे या त्यांच्या प्लॉटवरती व्हिजिट देण्यासाठी आलेला आहे.
नमस्कार.
आणि हा त्यांनी पूर्ण प्लॉट आपल्या यशच्या शेड्यूलनुसारच शंभर टक्के यशच्या शेड्यूलनुसार केलेला आहे. आणि काय त्यांनी कशी केली थेरी, कशी वापरली, मॅजिक स्प्रे किती वेळा वापरला, ट्रायकोसोड किती वेळा वापरला, हे त्यांच्या तोंडातून ऐकून या. नमस्कार सर, नाव सांगा.
नमस्कार देवा. माझं नाव इम्रान सय्यद, राहणार कळंबी, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
Mobile number?
शहाण्णव पासष्ट नव्याण्णव सहासष्ट दहा.
ओके, छान. सर, आता पन्नास दिवसामध्ये तुम्ही मॅजिक स्प्रे किती वेळा मारला?
मी ह्याला किती वेळा मारला हा विचारण्यासारखा विषय नाही, कारण बऱ्याच वेळा मी माझी स्प्रे मारूनच आजपर्यंत बाग आणलेली आहे.
छान छान.
ह्याच्या व्यतिरिक्त कुठला स्प्रे मारलेला नाही.
एक ही आंतरप्रवाह औषध गेलेलं
नाही, एकही आंतरप्रवाह घेतलेला नाही याला.
बर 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 बर. खर्च कमी होतोय?
होय होय, शंभर टक्के कमी होतं.
ट्रेनिंगबद्दल काय मत आहे?
ट्रेनिंगबद्दल की मला वाटतं सर्व शेतकऱ्यांनी अवश्य घ्यावंच, कारण अशी बाग ही स्वप्नात पण येणार नाही अशी बाग आलेली आहे.
हां, छान छान छान. आणि
एकदम कमीत कमी खर्चात.
खर्चात बरोबर.
होय होय.
ह्यात जरी नुकसान झालं तरी माझे एवढे पैसे गेलेत म्हणून काय आपल्याला म्हणजे त्रास होणार नाही.
नाही, भीतीच शिल्लक राहिलेली नाही, भीतीच राहिलेली नाही.
हां, करेक्ट करेक्ट करेक्ट. आंतरप्रवाह औषध भीतीच राहिली नाही.
नाही नाही नाही,
बरं बरं, छान छान. सर, काय सांगायचं आहे तरुणांना, सल्ला काय देणार आहे तुम्ही यश ॲग्रोबद्दल? तरुणांना एक काय सल्ला देणार आहे?
काही हरकत नाही, भिवून शेती करण्यात काय मजा नाही.
करेक्ट.
सरांचं बोलणं ऐकला, त्या पद्धतीने वागला की शंभर टक्के हे कळतेच काय आहे काय नाही ते.
बरोबर. Correct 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 correct. त्यामुळे तरुणांनी शेतीत उतरावं आणि वाचून शिकून.
शंभर टक्के शिकलेच पाहिजे.
Correct correct. छान सर, नमस्कार.
असं.